लग्नाच्या पहिल्या बोलणीनंतर सगळं थोडं थांबल्यासारखं होतं. फोन येत होते, पण उत्तरांमध्ये काहीच घाई नव्हती. आणि तेव्हाच कसोटी येते. रियाच्या बाबांना अचानक तब्येतीचा त्रास सुरू होतो. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. डॉक्टर त्यांना काही तपासण्या करायला सांगतात. त्यामुळे घरात तणाव निर्माण झालेला असतो. रिया सगळं बाजूला ठेवून घरात गुंतते. त्या काळात अभय लग्नाबद्दल काही विचारत नाही, कारण त्याला समोरची परिस्थिती दिसत असते. सकाळी हॉस्पिटलमध्ये चहा, डॉक्टरांशी बोलणं आणि बाबांसाठी शांत हास्य एवढेच काम तो त्या काळात करत होता. कुणी त्याला सांगितलेलं नसतं, पण तो मुलाप्रमाणे जबाबदारी उचलतो. काकू हे सगळं पाहतात. एक दिवस रिया थकून रडते, "मी सगळ्यांनाच ओझं होत चाललेय." अभय तिच्या शेजारी बसतो आणि तिला समजावतो, "तू ओझं नाहीस, तू एक कारण आहेस आम्ही सगळे एकत्र राहण्याचं." त्या क्षणी रिया आईच्या नजरेत पाहते. तिथे आईच्या डोळ्यांत पहिल्यांदा पूर्ण विश्वास दिसतो. काही दिवसांनी बाबांची तब्येत सुधारते. त्यांना डिस्चार्ज मिळतो. डिस्चार्जच्या वेळी बाबा अभयचा हात धरतात आणि त्याला बोलतात, "तू आमच्या मुलीसाठी फक्त प्रियकर नाहीस. तू कुटुंबातील माणूस आहेस." ते वाक्य मनातल्या सगळ्या शंका विरघळवतो आणि प्रेमाची कसोटी संपते. घरच्यांना कळतं, हे नातं वेळेवर नाही, वेळेपलीकडचं आहे. कसोटी संपली असं वाटत असतानाच घरातल्या शांततेत हळूच कुजबूज सुरू होते. रियाच्या काकू थेट घरात कोणाला बोलत नाहीत, पण हळूच भांडण लावायचं काम करत असतात. "आजकाल मुलं जरा जास्तच पुढे जातायत, नाही का? लग्नाआधी इतकी मोकळीक चांगली नसते." त्यांनी मध्येच टोमणा मारला, "आपली मुलगी आहे, समाज बघतो हो." हे शब्द आईच्या कानी पडतात आणि शंका मनात रुजते. पुन्हा काकू हळूच बाबांच्या जवळ येऊन बसतात आणि त्यांचं पुन्हा तेच चालू होतं, "अभय चांगला मुलगा असेल, पण उद्या काही बिनसलं तर? मुलगी आपली, जबाबदारी आपलीच." काकूंच्या या नकारात्मक विचारांनी सर्व घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून जाते. रिया जाणते, काहीतरी वेगळं आहे. आईचा आवाज पूर्वीसारखा नाही, बाबा गप्प गप्प आहेत, हे तिला दिसत असते. त्या दिवशी अभय घरी येतो, पण यावेळी त्याचं स्वागत कोणीही मनापासून केलं नाही. सर्व काही औपचारिक असतं. काकू दूर बसून सगळं पाहत असतात. त्यांच्या डोळ्यांत मात्र समाधान दिसत असते. रियाला ते काही सहन होत नाही. रिया काकूंना थेट विचारते, "तुम्हाला माझ्या आनंदाची भीती वाटतेय की माझ्या निर्णयाची?"
काकू हसतात आणि बोलतात, "आम्ही फक्त तुझं भलं बघतोय." पण रियाला कळतं, हे भलं नाही, हे भीतीचं विष आहे. त्या रात्री रिया आणि अभय दोघेही खरंच खूप घाबरतात. कारण आता त्या दोघांना एकमेकांपासून लांब व्हायचे नव्हते. त्या काकू वाईट नव्हत्या, पण त्या त्यांच्या वयाप्रमाणेच जुन्या विचारांच्या होत्या. काकूंचं लग्न झालं होतं, पण त्यांना प्रेम कधीच मिळालं नव्हतं. त्यांचं आयुष्य लोक काय म्हणतील यातच अडकून राहिलं होतं. तरुणपणी त्यांनीही कोणावर तरी प्रेम केलं होतं, पण घरच्यांनी ते लग्न मोडलं. त्यांनाही त्यांच्या प्रेमासोबत आयुष्य घालवायचे होते. त्यासाठी त्या खूप प्रयत्न करत होत्या, पण त्यांचे घरी कोणीही ऐकून घेतले नाही. त्या दिवशीपासून त्यांना वाटू लागले, आपल्याला जे मिळालं नाही ते दुसऱ्यालाही सहज मिळू नये. रियामध्ये त्यांना स्वतःचं जुने प्रतिबिंब दिसायचं. फरक एवढाच होता, रिया गप्प बसणारी नव्हती आणि अभय त्या जुन्या प्रियकरासारखा माघार घेणारा नव्हता. काकूंना सारखं एकच वाटायचं, जर रियाचं प्रेम जिंकलं तर त्यांच्या आयुष्याचा पराभव उघडा पडेल. म्हणून त्या विष पेरत होत्या. तेसुद्धा जाणीवपूर्वक. दुसऱ्यांचं घर मोडण्यासाठी नाही, तर स्वतःच्या जखमा लपवण्यासाठी त्या हे सर्व करत होत्या. पण सत्य असं असतं, ज्यांनी किती प्रेम गमावलं असतं ते कधी कधी इतरांच्या प्रेमाचे शत्रू बनतात. काकू घरात कमी, पण शेजाऱ्यांकडे जास्त बोलू लागतात. "आजकालची मुलं फारच मोकळी झालीत. कॉलेजचं प्रेम म्हणजे काय टिकतं का? आपल्या घरातली मुलगी आहे म्हणून सांगते." हे बोलताना त्या कोणाचंही नाव घेत नव्हत्या, पण ओळख मात्र स्पष्ट दिसते. रिया. त्या सर्वांना रियाबद्दल आणि अभयबद्दल सांगत होत्या. काही दिवसांतच कुजबुज घरापर्यंत पोहोचते. आईला मंदिरात जाताना थांबवून शेजारची काकी म्हणते, "ताई, वाईट वाटून घेऊ नका, पण तुमच्याच घरातून ऐकलं तुमच्या मुलीबद्दल." आईला धक्का बसून विचारते, "कोणाकडून?" समोरून उत्तर येते, "तुमच्या जाऊबाईंकडून." नाव ऐकल्यानंतर आईचा राग खूपच वाढला. संध्याकाळी घरात वातावरण ताणलेलं होतं. बाबा शांतपणे काकूला विचारतात, "हे सगळं तू बाहेर सांगतेस का?" काकू सुरुवातीला नाकारतात, "मी फक्त काळजीने बोलले." तेवढ्यात तीच शेजारीण दारात येते. अजाणतेपणे म्हणते, "काकूंनीच सांगितलं ना आम्हाला." क्षणभर सगळं थांबतं. रिया हे सर्व पाहत असते, पण काही बोलत नाही. फक्त खाली मान घालून असते. आईचा आवाज पहिल्यांदाच कठोर होतो, "माझ्या मुलीची अब्रू घरातून बाहेर नेलीस." आईच्या बोलण्याने काकू गप्प झाल्या. बाबा ठामपणे म्हणाले, "तुला भीती होती, पण ती आमच्याशी बोलायची होतीस, समाजाशी नाही." तो क्षण काकूंचा मुखवटा उतरवतो आणि घरच्यांना कळतं, ही काळजी नव्हती, हे सूड घेणं होतं. त्या रात्री आई रियाला मिठीत घेते, "आम्ही उशिरा समजलो, पण तुझ्यावरचा विश्वास कधीच कमी झाला नव्हता."
काकूंना काही दिवस रियाचे बाबा घर सोडायला लावतात. सगळ्यांमध्ये अंतर निर्माण होतं. आणि रिया, ती पहिल्यांदाच समजते. सत्य शांत असतं, पण एक दिवस ते स्वतःच आवाज देतं. काकू काही दिवसांनी लेकीकडे राहून डोळे खाली घालून परत येतात. हातात पिशवी, मनात अपराध. "माझ्याकडून चूक झाली." हे शब्द त्यांच्या तोंडून खूप उशिरा येतात, पण खऱ्या वेदनेतून येतात. रिया काही क्षण गप्प राहते. ती शांतपणे म्हणते, "तुम्ही माझं नाव खराब केलं, पण माझं आयुष्य थांबवलं नाही. यातच समाधान आहे." काकूंच्या डोळ्यात पाणी येतं. रिया पुढे म्हणते, "माफी म्हणजे विसरणं नाही. माफी म्हणजे ते ओझं स्वतःसोबत उचलत न राहणं." रिया जास्त काही आपलेपणाने काकूंसोबत बोलत नाही. आई अभिमानाने रियाकडे पाहते. बाबा हळूच म्हणतात. खूप मोठं मन लागतं असं माफ करायला. रिया काकूंना एकच गोष्ट सांगते, "माझ्या आयुष्यात राहायचं असेल तर सत्याने राहा, म्हणजे मनात भीती राहत नाही."